नमस्कार, शिल्पा होम किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी अगदी मऊ आणि चविष्ट अशी रव्याची खांडवी कशी बनवायची ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यामध्ये ही गोड खांडवी बनवून तयार होते. तर याआधी मी तांदळाच्या रव्यापासून बनवली जाणारी खांडवी आणि उपवासाची खांडवी अशा दोन्ही रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर त्यासुद्धा बघू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे जो उपमा किंवा शिरा बनवण्यासाठी आपण वापरतो. त्याचबरोबर आपण एक कप इथे गूळ घेतलेला आहे. तर इथे मी गूळ पावडर वापरलेले आहे, तुम्ही गूळ किसून घेतला तरीसुद्धा चालेल. तर दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि अर्धा कप आपल्याला इथं किसलेलं ओलं खोबरं वापरणार आहोत. तसंच थोडे काजू आणि बदाम बारीक चिरून घेतले आणि एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता एक मी भांडं घेतलंय, त्यामध्ये घेतलेलं गूळ आणि त्याचबरोबर आपण दोन कप पाणी वापरणार आहोत. एक कप रवा घेतलाय, त्यासाठी आपल्याला दोन कप पाण्याचा वापर करायचा आहे. तर दोन कप पाणी मी यामध्ये ओतून घेतलं आणि आता हे गॅसवरती ठेवूया. तर मध्यम गॅसवरती हे गुळाचं पाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पाण्यामधले गुळाचे खडे सगळे विरघळवून घ्यायचे. तर साधारण चार ते पाच मिनिटं झालेले आहेत आणि आता पाण्यातले गुळाचे खडेसुद्धा विरघळलेले आहेत. तर आता हे भांडं आपण गॅसवरून उतरून साईडला ठेवून देऊया. तर गॅसवरती मी एक दुसरी कढई ठेवली. तर कढईमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तूप घ्यायचं आहे. तर तूप छान विरघळलं की यावरती आपण घेतलेला एक कप रवा तो छान भाजून घ्यायचा आहे. अगदी मध्यम गॅसवरती हा रवा अगदी सात ते आठ मिनिटं छान असं भाजून घ्यायचा आहे. हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपण हा रवा भाजून घेऊया. तर रवा भाजतोय तोपर्यंत आपण एक प्लेट तयार करून ठेवूया, कारण जे आपलं मिश्रण तयार झालं की लगेचच आपल्याला याच्या वड्या सेट करायच्या आहेत. तर त्यासाठी आपण एक प्लेट तयार करून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचं असं ताट घेतलंय. आता यावरती थोडंसं तूप घ्यायचं आणि व्यवस्थित असं लावून घ्यायचं, म्हणजे आपलं जेव्हा मिश्रण तयार होईल तेव्हा पटकन आपण यामध्ये ओतून वड्या सेट करायला घेऊया. तर आता रवासुद्धा भाजत आलेला आहे. साधारण पाच मिनिटं झालेले आहेत. आणखी थोडा वेळ आपण हा रवा भाजून घेऊया. ही रव्याची खांडवी बनवायला अगदी सोपी आहे. अचानक पाहुणे घरी आले किंवा अगदी कमी वेळामध्ये काहीतरी स्वीट बनवायचं आहे तर आपण ही रेसिपी नक्कीच बनवू शकतो. मोजक्या साहित्यामध्ये ही रेसिपी अगदी बनवून तयार होते. तर आता इथे मी बारीक चिरलेले काजू आणि बदाम ते सुद्धा ॲड केले. त्याचबरोबर किसलेलं ओलं खोबरं अर्धा कप घेतलेलं आहे आणि त्यामधलं एक चमचा खोबरं मी शिल्लक ठेवलेलं आहे. नंतर आपण जेव्हा वड्या सेट करू तेव्हा वरून गार्निशिंगसाठी मी वापरणार आहे. तर एक चमचा खोबरं मी शिल्लक ठेवलेलं आहे. आता हे खोबरंसुद्धा रव्यामध्ये छान भाजून घेऊया.
आता बघू शकता तुम्ही रवासुद्धा छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर टाकून घेऊया आणि अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. तर गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव अजूनच वाढते. तर अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता गॅस अगदी कमी ठेवायचा आणि जे आपण तयार केलेलं गुळाचं पाणी हे सगळं यामध्ये ओतून घ्यायचं आणि पटापट असं हे मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की मग गॅस थोडासा वाढवला तरी चालेल, कारण रव्याच्या गुठळ्या होऊ नये म्हणून आपण सुरुवातीला कमी गॅस ठेवून हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि मग गॅस थोडा वाढवायचा आणि हे सतत असं परतून घ्यायचं. मिश्रण अगदी लगेचच घट्ट होत जातं आणि आता मिश्रणाचा छान गोळा असा तयार झालेला आहे. तर आता यावरती झाकण देऊन साधारण पाच ते सहा मिनिटं मंद गॅसवरती हे छान वाफवून घेऊया, म्हणजे रवा छान शिजला जाईल. आणि आता साधारण पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत. बघू शकता मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे आणि रवासुद्धा छान वाफलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही रंग खूप छान आलेला आहे. आता हे मिश्रण आपलं वडी सेट करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर लगेचच आपण जे तयार करून ठेवलेलं ताट आहे त्यामध्ये सगळं मिश्रण ओतून घेऊया आणि हे पटापट असं चमच्याच्या साहाय्याने किंवा एखादी वाटी घ्यायची, त्याच्या तळाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्याने हे व्यवस्थित असं वरून प्रेस करून घ्यायचं. आणि आता हे सगळं मिश्रण मी एकसारखं असं करून घेतलेलं आहे. तर आपण शिल्लक ठेवलेलं किसलेलं ओलं खोबरं ते सुद्धा वरून आपण टाकून घेऊया. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि त्याचबरोबर मी पिस्त्याचे बारीक चिरलेले कापसुद्धा यावरती पसरवून घेते, दिसायला खूप छान दिसतात. तर आता मी हे पिस्त्याचे काप सगळे टाकून घेतले आणि आता परत हे चमच्याने व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण वड्या कट करू तेव्हा हे निघणार नाही, त्यासाठी प्रेस करून घ्यायचं. तर हे झालेलं आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी साधारण अर्धा ते एक तास ठेवून द्यायचं. पूर्ण व्यवस्थित थंड झालं की मगच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आता थंड झालेलं आहे आणि आता मी या वड्या कट करून घेते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये या वड्या कट करून घेऊ शकता. ही खांडवी एक ते दोन दिवस टिकते फ्रीज बाहेर आणि फ्रीजमध्ये तुम्ही आठवडाभर सुद्धा ठेवू शकता. आता सारख्याच पद्धतीने मी या सगळ्या वड्या कट करून घेते.
आणि आता एक वडी तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकता अगदी व्यवस्थित अशी कट झालेली आहे आणि खूप छान झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. हे असे वेगवेगळे पारंपरिक पदार्थ बनवायला आम्हाला खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का? नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. तर आता सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान केळीच्या पानावरती या वड्या सगळ्या काढून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तर आता मी दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा या वड्या काढून घेते आणि बघू शकता तुम्ही या खांडवीला खूप छान असा कलर आलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट्समध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.